दहावी बारावीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव गिरावासी सेवा मंडळ कल्याण संचलित मुरलीधरन नानाजी मोहिते गुरुजी कला वाणिज्य विज्ञान आणि मातोश्री यशोदाबाई मुरलीधर मोहिते कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खोडाळा या महाविद्यालयाचे 10व्या वर्धापन दिनी करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून महाविद्यालय परिसरामध्ये नॅशनल दलित मुव्हमेंट्स फॉर जस्टिसचे राज्य सचिव वैभव गीते, भाऊराव तायडे आणि विकी शिलवंत यांच्या शुभ हस्ते वृक्षांचे रोपण करण्यात आले. मोहिते महाविद्यालय दरवर्षी आपल्या वर्धापन दिनानिमित्त दहावी बारावीतील प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव करून त्यांना प्रोत्साहित करते. याही वर्षी महाविद्यालयाच्या 10व्या वर्धापन दिनी मोखाड्यासह वाडा, जव्हार, शहापूर, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी तालुक्यातील दहावी बारावीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आले. यात आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीनेही सहभाग नोंदवला. आदिवासी आणि मागासवर्गीय मुलं शिकावीत आणि आपल्या आदिवासी समाजाचे नाव उज्ज्वल करावे या उद्देशाने आपण शिक्षणाची दारे खुले केल्याचे प्रतिपादन गिरावासी सेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांनी केले. वटवृक्षाच्या पारंब्यांप्रमाणे महाविद्यालयामध्ये विविध शाखा येऊन महाविद्यालयाची वर्षागणिक प्रगती होत आहे. येथील आदिवासी विद्यार्थ्यांनी या शिक्षण संकुलाचा लाभ घेऊन आपली उन्नती साधावी असे प्रतिपादन मोखाडा पंचायत समिती उपसभापती तथा आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी केले. यावेळी माजी उपसभापती एकनाथ झुगरे, मोखाडा तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनीही आपल्या मनोगतातून महाविद्यालयाला वर्धापन दिनी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे खजिनदार भास्कर खोळंबे, सदस्य सुशांत मोहिते, ज्योती कडलग, महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल पाटील, उपप्राचार्य यशवंत शिंदे, तुकाराम रोकडे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रवर्तन काशीद, माधुरी आहिरे, रघुनाथ मोरे, मेघा सोनटक्के, सिद्धार्थ मोहिते, मयुरी नागवंशी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनाथ शिंगवे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार गिरिवासी सेवा मंडळाचे सचिव दीपक कडलग यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.